Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी आमच्या काकूच्या घरी साजरी केली जाते. तर तिथे दिवसभरात काय काय होईल ते सगळं मी तुम्हाला दाखवते. तर चला जाऊया.
लावला सगळं दिला करून. हे बघ आली शूटिंग करायला. बघा तुझी नाक शूटिंग कर, व्हिडिओ कर.
तर गाईज, खांडवी बघा किती केले. आता ही सगळी पूजा झाली का नंतर वाटतील सगळ्यांना. एवढी खांडवी केली. आम्ही याला खांडवी बोलतो, तुम्ही काय बोलता ते माहिती नाही. खांडवी आमची काकू,
तो पेढे आले की पेढे आले की पेढे.
हे आमचे आजोबा.
तो हात पुसायला कपडा ठेवते, हात पुसायला ठेव.
त्यातले म्हणजे पोरांमध्ये पोरा झालं तर
बरं. स्पर्शमिती आचम्य. तीन वेळा आचमन करा, पाणी प्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. पाणी सोडा. हात जोडून नमस्कार करून बसा. गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः. अष्टगंधानि केशयुक्त देवतां स्वस्ति नो इंद्रो उदस्वाहा, स्वस्ति न बृहा विश्वदेवाः, स्वस्ति नस्तानो अरिष्टमेः, स्वस्ति न बृहस्पति ददातु. ओम नमः शांती शांती. ललाटे ते कत्पर्श अलंकारार्थे अक्षदातं समर्पयामि.
घुसवायचं पोत्या का बसे.
उदंड आयुष्य सुख शांती अखंड कल्याण वस्तू देवता नमस्कार करून हातात तांदूळ घ्या, हात जोडून नमस्कार करा. प्रतिवर्षी आषाढ शुक्ल पक्षातल्या एकादशीच्या पोथीच्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतो, प्रारंभ करतो.
आई बस तिथं पोते.
कुठल्याही प्रकारचा आडापिडा, विघ्न, संकट, अडचण येता हा एकादशीचा कार्यक्रम व्यवस्थित सगळ्यांच्या उपस्थितीने व्यवस्थित पार पडो हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
आता दिली डोक्यावर.
गणपती देते अक्षदा होऊन गणपतीला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा कार्यमे सिद्धुमायांतु देवता प्रसन्ना स्मः. इथून दिसतो का कळस? यथा देवता देवता गजानन चरणी प्रथम गणपती स देवता पूजन देवता अष्टगंध लावायचं. अष्टगंध केशरुक्त देवतम पूजन स्नान देवता नमस्कारम करुणी. हळद कुंकू व्हायचं. सौभाग्य देवता हरिद्रा आणि कुंकुम तिथून ते उदबत्तीचं ते लावायचं. लाल फुल व्हायचं. गुलाब पुष्प रक्त जास्वंदी रक्तपुष्प गणपती प्रतीक रक्तपुष्प समर्पयामी. शमीपत्र समर्पयामी. गणपती स देवता गजानन चरणी देवता नमस्कारं करोणी. ओम श्री गणेशाय नमः. श्री सिद्धिविनायक महागणपते नमः. तुळशीपत्र समर्पयामी. देवता पूजन बेल्वपत्र समर्पयामी. गोंडा पुष्प गणपती सा अतिप्रिय देवता गोंडा पुष्पाणी देवतम पूजन नानाविध ऋतुका ऋतु पुष्पम समर्पयामी. माल्यादेनी सुगंधिनी नानाविध सुगंधी पुष्प समर्पयामी. हात जोडून गणपतीला नमस्कार करा. सर्व अष्टविनायक गणपतीला नमस्कार करायचो. ओम गणानाथ मध्ये नाही लावला तो डाळ. ओम गणानां त्वां गणपती ओम निधीनां त्वां निधिपती हवामहे वसोम आला पूजन देवता नमस्कार करोणी. सूर्य देवतेला हे गंगाक्षदा फुल घे आणि सूर्याला अर्पण कर. सूर्याय नमः. सूर्य आवायामी स्थापयामि पूजयामि सूर्य देवता पूजन देवता नमस्कार करोणी. इति श्री गणेशाय नमः. यथा देवते ज्या जमिनीवर आपण पूजेला बसलो त्या जमिनीवर पाणी सोड. या धरणीवर पृथ्वीवर प्रतिवार्षिक हाताने समयची पूजा कर. समयजवळ पाणी धूप दीप माराता नमस्कार करोणी. डाव्यात तिथे आरती जर डाव्यात उजवा ठेव इथे असा डोक्यावर ठेव. उदंड आयुष्य सुख शांती डोळ्यांना लाव. अखंड देवता इथूनच देवता पूजन हृदयाला लाव. ओम मो लाव त्याच्या हातावरून हृदय हृदय देवता पूजा पाठ देवता शांती देवता पूजनम च नमस्कारं करोणी. ओम श्री गणेशाय नमः. श्री सिद्धिविनायक महागणपते नमः. ब्राह्मणस्ते देवतन पूजा पाठ देवता पूजनम च करिष्ये. हात जोडून नमस्कार करायचं. प्रतिवार्षिक सावर कोणी आषाढी एकादशीच्या पोथीच्या कार्यक्रमाला मी आता सुरुवात करतो, प्रारंभ करतो. कोणत्याही प्रकारचा आडापिडा विघ्न संकटाचा पोथीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडो हीच गणपती बाप्पा तुझ्या चरणी प्रार्थना. या चारी दिशांना तांदूळ उडव. पूर्वे देवता पूजनम तिकडे उडव.
वरती वरती.
पूर्व देवता पूजा पाठ देवता दक्षिणोत्तर देवतम पूजनीय देवता पूजन देवता आजेन पूजनीय देवते. आषाढी एकादशी या पोथीच्या कार्यक्रमाला आता सुरुवात करतो, प्रारंभ करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निभं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा कार्यमे सिद्धुमायांतु देवता प्रसन्ना स्मः. प्रथमाजिन देवता पूजन. ओम श्री गजानन समर्थ. ओम श्री कृष्णाय नमः. आषाढ शुक्ल एकादशी कथा पोथी पूजन देवशयनी एकादशी आजिन पूजनीय प्रारंभ पोथी प्रारंभ करिष्ये.
पद्मा एकादशी महिम्य युधिष्ठिराशी कथन करून पुढती श्रीकृष्ण भगवान काय वदले ऐकावे. म्हणाले, आषाढ शुद्ध एकादशी तिथी जरी पद्मा नामे प्रसिद्ध जगती, तरी अन्य नाव तिज प्रती शयनी ऐसे आहे पा. भविष्योत्तर पुराणात सदर विषय तो उपविष्ट दिन महात्मा अधिक विस्तृत दिले असे त्या माझी. त्यानुसार या एकादशी दिन समस्त मुशी जनांनी भगवंत कृपा व्हावी म्हणून करावे विष्णू शयन व्रत. तसेच आगामी चातुर्मासात ज्यांना हे व्रते करायचे आहेत त्यांनी संकल्प पूर्व विनिश्चित आरंभ करावा याच दिनी माझी. मग विप्राते समान यथाशक्ती पूजा करून ती रुप्य फळे दान म्हणून द्यावी अंती आदरे. या व्रताची श्रेष्ठ महती लाभते आयु आरोग्य कीर्ती संतती. सांगितला. शयनी एकादशीचे व्रत मोठ्या सर्वांनी लोकांनी थाटामाटामध्ये केले, आनंदाने केले. तेव्हा पाळण्यात आले आणि पाऊस पडून पिके भरभरून झाली आणि राज्यात पूर्वरस सुख सदु संतती सदोदित नांदू लागली. हरे नमः हरे नमः. बोला पुंडलिक वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरिनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. पोथीची पूजा करा. पोथीला हळद कुंकू वाहा. पोथी पूजनाष्टगंध हरिद्रा आणि कुंकुम अलंकाराचे अक्षरार्थम समर्पयामी. यथा देवता तांदूळ व्हायचे पोथीला. पोथी पूजन देवतम पूजन तांबुल्यानी समर्पयामी. इति देवता बेल्वपत्र दुर्वापत्र शमीपत्र तुळशीपत्र समर्पयामी. पोथीला हार घालायचं. नानाविध ऋतुकार पुंडलिक वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
त्यावेळी टाकी
पेढ्यांवरती देवतम पूजा पाठ देवतः अलंकाराथे तापली असेल. अलंकाराथे अक्षदार्थम समर्पयामी. उदंड आयुष्य सुख शांती अखंड कल्याणस्तु देवतः. पोथीला हळद कुंकू वाहा. पोथी पूजन देवता आरती प्रारंभ निमित्त देवतम पूजा पाठ देवतः पूजनम च करिष्ये.
पोतीचा टाइम झाला ना
फूल वा तुळशीपत्र वा बेलपत्र तुळशीपत्र दुर्वापत्र समर्पयामी. नानाविध ऋतुकारतो पुष्पं समर्पयामी. यथा देवता दुर्वा कांडाक्ष कांडाक्ष कुळवंती दुर्वापत्राणि समर्पयामी. तुळशीपत्र देवतम पूजन नित्य कर्म नित्य पूजा आरती नित्य देवता प्रारंभ करिष्ये. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची निर्वी प्रेम कृपा जयाची लहानी सुंदर लोकाक्षे कंठी शोभे माळ मुक्ता फळांची.
हे आपण
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित कवळा पदकवळी कमळा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ शोभला गुणगुणते मुकुरे चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड श्रीधना, सहस्रामाता अवतारी सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव युगे अठ्ठावीस विठोबरी उभा,
वामंगी रखमाई
दिव्य शोभा, पुंडलिका भेटी पताका वैष्णवनापती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा प्रीती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा साईच्या वल्लभा पावे जीवगा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नाने जय करती, दर्शन वेळा मात्रे तया मूर्ती.
केशवाची नामदेव राजाची नामदेव
भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा,
रखमाई वल्लभा राईच्या
वल्लभा पावे जीवगा. जय देव जय देव दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी,
अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी,
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन त्रिभुवनी आता तुझा ऐसे नारे, चारी संभले परंतु न बोले काही.
साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरवर्दिनी,
सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
त्रिभुवन त्रिभुवनी आता तुझा ऐसे नारे, चारी संभले परंतु न बोले काही.
साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरवर्दिनी,
सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय
जय देवी प्रसन्न वंदे प्रसन्न होती निराशा,
देशापासून जोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी तल्लीन झाला
परमतल्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी घालीन लोटांगण
वंदे चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तमे आलिंगन अनंत पूजन भावे वाईन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा देवा पूजा करावा प्रफुल्लित व्हावा करोमि यज्ञं समर्पयाज्ञ नारायणं हरि समर्पयामि.
करोमि आश्रम सकलं नारायण हरिं समर्पयामि. अच्युतं केशवं ॐ नारायणं कृष्णं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी देव उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायक मागणे हेचे आता.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी ये मजताय माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे.
त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या वेंकटेव, त्वमेव सर्वं मम देव.
कागद काढला येत आहे.
तू एक
हा बस मै बस तर मै हात नको कर.
बस. त्या हिला पुष्पा उपर्ण पोशाख टोपी सहित संपूर्ण पोशाख ब्राह्मणा दोन हजार चोवीस मध्ये शुभवार शुभ तिथी शुभ नक्षत्र शुभ दिवस शुभ वेळमध्ये पीतांबर पिवळे वस्त्र देवता उपर्ण आजीन वस्त्र टोपी सहित संपूर्ण पोशाख ब्राह्मणास आषाढी एकादशी दिन व्रत वैफल्य कथा पोथी पूजन श्रवण देवता पूजन बहुपुण्यम पुण्य करत सर्वांना कुटुंबांना उदंड आयुष्य सुख करता शांती करता पुत्र पौत्रांना यथा देवतम पूजन प्रीत्यर्थ ब्राह्मणस्ते देवतम पूजा पाठ उदंड आयुष्य सुख शांती देवतम पूजन अलंकारार्थे अक्षदानी देवतम समर्पयामि.
अर्धा उभं रे
ओम नमो सहकुटुंब सहपरिवार देवतम पूजन देवता आजीन पूजा पाठ देवतम पूजन देवता करिष्ये.
हे उगार म्हणतो.
हळद कुंकू लावून घे. यथा देवतम पूजा पाठ देवता स्वस्तिन इंद्र. दोन मिनिटं ये इकडे. फक्त हात लाव की झालं तिथं, फक्त बसून चला ना. सगळ्यांना पाहिजे ना, एक जण नको, सगळेजण हात
तू आता तिकडे कशी काय मी
देवता सहकुटुंब सहपरिवारांना पुत्र पौत्रांना सुख शांती अखंड कल्याण उदंड आयुष्य प्रीत्यर्थ ब्राह्मणास दान धर्म एकादशी दिन देवता अनेन दान धर्म देवतम संकल्प देवता पूजन तीन लावगे यथा देवतम पूजन देवता पूजन संकल्पा सहित देवतम पूजन कृष्णार्पणोऽस्तु. ओम नमो भगवते वासुदेवाय.
इति देवता इथे हळद कुंकुला वस्त्र पूजा हे हळद लाव इथे.
पाटाला लाव.
वस्त्र पूजा देवता पूजन तांदूळ व्हा. तांबुल्याने समर्पयामी. तुळशीपत्र ठेवे. पत्र देवता ब्राह्मणास देवतम पूजन वस्त्रदान पोशाख संपूर्ण वस्त्र तांदूळ वा तांबुल्याने समर्पयामी. नमस्कारं करोमि. यथा देवता पूजा पाठ देवता. माझ्या कपाळाला कुंकुला भालेन केशपर्शम अष्टगंध देवता पूजन अष्टगंध देवता. ही टोपी मला घाल तू. यथा देवतम पूजा पाठ देवतम पूजनीय. हात पुस, कपडा होता होय.
रुमाल आहे बाई.
यथा देवतम पूजा पाठ देवता वस्त्रार्थं समर्पयामी. ही धार पुढे कर, शिवण पाठी घे. ओम नमो भगवते वासुदेवाय. उभा पाय. यथा देवता उभा राहिला तरी चालेल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हा पोशाखाला हात लाव. संपूर्ण वस्त्र पोशाख कुंकू संपूर्ण पोशाख वस्त्र दान देवतम पूजन देवता कन्या पुत्र द्वारा संपूर्ण देवतम सह कुटुंब सह परिवार देवता.
ए ना बाबा.
ओम भवती भिक्षांदी ब्राह्मणा वस्त्रदान पर्यता. आषाढी एकादशी महान देवता संपूर्ण वर्षामध्ये फळ फळानी देवतम तृप्तता शांती देवता उदंड आयुष्य देवता शांतिरस्तु पुष्टस्तु पुष्टस्तु आयुष्यामध्ये सुख शांती अखंड कल्याण वस्तू हो. इति देवता पूजा पाठ देवता पूजन देवता नमस्कारं कृष्णार्पण वस्तू.
सीधा पुरा कर द्यावा.
गोपीचंदनं कस्तुरीलकम अलंकारार्थे अक्षदार्थम उदंड आयुष्य सुख शांती अखंड कल्याण वस्तू हो. पूर्ण पूर्ण दक्षिणा देवतम पूजन कुंकुल. इथे अष्टगंध लावलं असेल. केशयुक्त देवता ब्रह्मदेव समानम ब्राह्मणास देवता अष्टगंधानी देवतम पूजन. डोक्यावर अक्षता टाकल्या त्या. अलंकारार्थे अक्षर सुवर्ण देवता ब्रह्मपूजा ब्राह्मण पूजन देवता दो देवता. ओम भवती भिक्षांदी लावा हात सगळ्यांनी. ओम भवती भिक्षांदी देवतम पूजा पाठ देवता स स कुटुंब सह परिवार ब्राह्मणा स शिदादान देवता दक्षिणादान सहकुटुंब सहपरिवार द्वारा अन्नपूर्णा प्रसन्नास्मा अग्निदेवता प्रसन्नास्मा शांती देवता पूजन धन धान्याला समृद्धी देवतम कृष्णार्पण वस्तू. चला आता प्रत्येकाने पाया पडा तसंच उठा. ही देवतम ब्राह्मणास देवतम पूजन देवतम कृष्णार्पण वस्तू.
काढलंय.
हे बघा, वडापाव खायला बसलेत तीन डवरा. हो माना पण. हे बघा, आमच्या आत्या खांडवी खायला बसले. आमच्या वहिनीचा आत्ता आल्यात, त्यांचा पाणी येणार होता ना.
काय पाहिजे?
अजून कोण गो आलाय? अ वहिनी, आमच्या वहिनीचाच बर्थडे आहे. हे आमची काकूसा काय करता गो?
आलो आता.
आता आयला ना त्या. हे आमची हंसू, हे आमची हंसिका आणि मानस आता आले हो. इथं बिरडानी सारा बसला. हे आमची आय कसा. हे आमची ताई मावशी. आमची बर्थडे गर्ल पाणी भरते. आमची काकू खांडवी खाते. अ काकू, आमची सगळी चिल्लर पार्टी इथे बसलेत. हे बघा आमच्या गवलणी. आपण नंतर रील बनवू हा काय. इथे या भाज्या कापायला बसल्यात. संध्याकाळची तयारी जेवणाची. हे आमची आय आणि हे आमच्या आत्या.
मी तिथं वरती उकळणीची वाट बघते, नाही तर उकळून घेऊन पिठा पण म्हणली. एवढा टोप भर, एवढा टोप भर उकळून घेतलेली, एवढा पीठ मग मी वरती वाट बघा तुमची. ना हे आहे काय करतस?
चहा बनवतो.
कोणाला?
पाहुणे आलेत ना बाहेर.
हा, कोराच्या पण गेला ना, दुधाचा पण गेला. इथं तवा ठेवलं ना वाटा टाकाला. वाटा टाकतायत.
पाणी भांडी चालून
आमच्या दीदीच्या वाट्या बघा, मस्त मस्त.
रंजोय चालले खाली.
मी चालू टाकतो.
टप घ्यायला चालले. हे बघा, इकडं सगळी बँड वाजवतायत. अगे की बघा, घुमा पण बघा, बँड वाजवतोय माणूस सगळा. अय राज परत आला वरती रंजोया वाटे टाकायला. ताव वाटे करतोय.
हे भजनेवाल्यांना दूध आणि बिस्किट, भजनेवाल्यांना दूध आणि बिस्किट. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आहे बारस आणि बारशीला वरण भात भाजी हे सगळं बनवतात. तर चला परत जाऊया काकूच्या इथे, मी तुम्हाला दाखवते सगळं. तीन जिना चढून मी वरती आले तिसऱ्यावर. हे बघा आमची आई जेवण बनवते. हे काय भाजी, चवलीची भाजी. नाही
और यही कारण है कि पाकिस्तान की ट्रेनिंग और चाइना के अत्याधुनिक हथियार के अलावा ऐसे डिवाइसेस जिनको ट्रेस करना मुमकिन नहीं है, उनका भारतीय सेना पर हमला कर रहे हैं।
हे बघा घाऱ्या बनवल्यात देवाच्या इथं मांडाला गुलगुले. ही गवार आमची काकू आता गवार बनवते. आमची काकू हिच्या इथे. हे आमची आय कांदा कापायला बसले. हा बघा वरण. जेवण झालंय आता, सगळ्यांनी जेवायला या.